विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या पुस्तकातील पाठ क्रमांक चार शिकणार आहोत. या पाठात जवळ व दूर यातील फरक आपण पाहणार आहोत. चला तर मग शिकूया आपण. चित्र बघ, शाळेपासून कोण जवळ आहे? त्याजवळील चौकोन रंगव. बघा विद्यार्थी मित्रांनो, यात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दाखवलेली आहे. या चित्रात शाळेपुढे एक मुलगी आहे आणि या ठिकाणी एक मुलगा आहे. तर शाळेपासून कोण जवळ आहे? तो चौकोनातील भाग तुम्हाला रंगवायचा आहे. चला तर रंगवायला सुरुवात करूया. व्हेरी गुड, बरोबर. आपण रंगवलेला चौकोन अगदी बरोबर आहे. पहिल्या चित्रात आपण शाळेच्या जवळ मुलगी आहे व शाळेपासून दूर मुलगा आहे हे पाहिलेले आहे. चला तर मग आपण आता पुढील चित्र पाहू. चित्र बघ. पाण्याच्या भांड्यापासून दूर असणाऱ्या कावळ्याच्या चित्राखालील चौकोन रंगव. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे चित्र बघायचं आहे. या चित्रात दोन कावळे दाखवलेले आहेत. एका कावळ्याच्या जवळ पाण्याचं भांडं दाखवलेलं आहे. मग सांगा बरं, त्या पाण्याच्या भांड्यापासून कोणता कावळा दूर आहे? त्या कावळ्याच्या खालील चौकोनी भाग आपल्याला रंगवायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया रंगवायला. बघा, हा जो लहान कावळा दिसतोय ना, त्या खालील जो चौकोन आहे तो रंगवायचा आहे. छान, व्हेरी गुड. आपण रंगवलेला चौकोन बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पाठातून आपल्याला जवळ आणि दूर यातील फरक आपण शिकलेलो आहोत. तुम्हाला हा पाठ समजलेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या पाठात, पाठ क्रमांक पाच मध्ये. धन्यवाद.